We're driving cars on the Mars tonight. We're blasting off to the stars tonight. We wanna go, go. We wanna go, go.
Good morning. We just woke up, and then I took a shower, and now my brother's taking a shower, and then we're going to go down and eat breakfast.
तर सकाळी आमचं आवरून झालंय, 7ला उठलो, म्हणजे निवांत उठलो, असं नाही 6ला वगैरे. झोप छान झाली. पहिल्यांदा मी उठून आंघोळवरून रेडी झाले, आता मुलांना रेडी करते. म्हणजे ते होत आहे. पूर्वाचं ब्रेड घातलंय, हे दे नाही माहित
You have it. Then who took it out?
हे मला ते अल्सा ॲनासारखा वाटतं का पुरू?
काय लॉंग हेअर आहेत म्हणून काय.
No, Elsa's hair is longer than mine.
नाही, ते style.
I cut a lot. I cut my hair way too much. माझं suitcase मध्ये.
Oh, this is not the Elsa Anna style, right Puru?
Yeah, it is.
तो मूवी बघितल्यापासून पूर्वा तसे हे.
बघू बर.
No, it's because my hair gets really tangled on trips and then they get dirty faster.
Omkar.
I'm contracted.
या मग
Keep going. What about Kiko?
Good morning friends. तर खाली आम्ही आलेलो आहोत आवरून, 8 वाजले. ब्रेकफास्ट करून मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघू.
हो मी. हाय पूनम.
ब्रेकफास्ट खूप सारे आयटम आहेत, त्यामुळे मी थोडं थोडं घेतलंय, सगळं ट्राय करते.
ओके.
म्हणजे ब्रंच होत आहे आपला तर व्यवस्थित आहे.
हो, Almost.
So this is what I got. There's some oats, potatoes, शेवायचं उपीट, samosa आणि a croissant.
मस्त सकाळी सकाळी ब्रेकफास्टला मिसळपाव खाते <laughs> म्हणलं ना, खूप सारे आणि जिलेबी, अगदी थोडं थोडं सगळं घेतलं आणि ट्राय करते. पहिला चहा, मसाला टी. आत्ताच आमचं खूप छान असं ब्रंच झालेलं आहे आणि आज नाश्त्यामध्ये इतके जास्त ऑप्शन्स होते ना, चला पटकन दाखवण्याचा प्रयत्न करते. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणाले होते की बाहेरच्या देशात आपण फिरायला जातो आणि तिथल्या वेगवेगळ्या गोष्टी पाहत असतो. इतर लोकांचे अनेक बाहेरच्या देशातले व्हिडिओ पाहतो आणि ते आपल्याला बघायला खूप छान वाटतात.
ट्रॅव्हलिंगचे व्लॉग्स असतील, फूडचे असतील किंवा इतर अनेक गोष्टी. आज मी मुद्दाम आणि आवर्जून इथला ब्रेकफास्ट दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. कारण हे सांगते, अमेरिकेत असताना आम्ही खूप फिरायचो, खूप छान छान हॉटेलमध्ये थांबायचो. तिथला जो ब्रेकफास्ट असायचा ना तो त्यांच्या पद्धतीचा असायचा. इथं म्हणाल तर आपलं भारतीय फूड तर दिसेलच, त्याचबरोबर वेस्टर्न स्टाईल फूडसुद्धा इथं आहे जे बऱ्याच लोकांना आवडतं. योगर्ट आहे, सिरियल्स आहेत, ब्रेड, बटर, जाम आहे. ब्रेडचे वेगवेगळे प्रकार आहेत, केक्सचे वेगवेगळे प्रकार आहेत, cup cake, muffin, donut, sandwich, बापरे काय काय सांगू. दूध आहे, कॉफी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस होते, सॅलेड, बापरे भरपूर ऑप्शन आहेत. पण मला आता वेळ नाही डिटेलमध्ये दाखवायला, पण जेवढं शक्य आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. म्हणून मला इथं ना खूप कौतुक वाटतं आपल्या भारतात की आपण आपली संस्कृती तर जपतोच, त्याचबरोबर इतर गोष्टीसुद्धा जोपासतो. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भारताच्या बाहेर राहणाऱ्या लोकांना सुद्धा इथल्या खूप छान छान गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी पाहता येतील. आणि मला आजकाल ना खूप सारे ईमेल्स, अधूनमधून कमेंट्स आणि DM सुद्धा येत आहेत की आम्ही भारताच्या बाहेर गेले 30-35 वर्ष राहिलेलो आहोत, कोणी 20-25 वर्ष पण राहिलेले आहेत, त्यांचेसुद्धा म्हणजे खूप सारे ईमेल्स आलेत की तुझ्यामुळे आम्हाला भारतात वेगवेगळे जे चेंजेस झालेले आहेत, इतक्या छान छान गोष्टी आहेत ना त्या पाहायला मिळतात. आवर्जून आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतो आणि पाहत असतो.
असं
ऐकून खूप छान वाटतं. खूप खूप जास्त ब्रेकफास्टचे आयटम आहे आणि डोसासुद्धा गरम आपण इथून घेऊ शकतो.
Breakfast, and then we're going to go back up, get our bags, come back down, and start our trip to Goa. So today is officially Goa day one.
Okay. And how was the breakfast?
It was good. It was good.
Good.
अधूनमधून मला कमेंट्स येत असतात की पूनम, पूर्वाला आणि ओमकारला ना थोडं थोडं बोलायला लावत जा, आम्हाला त्यांना ऐकायला आवडतं म्हणून. तर मी प्रयत्न करेन, कधी ती बोलतात, कधी लाजतात, कधी त्यांचा मूड नसतो, मुलांचं असंच असतं. पण जेव्हा शक्य आहे ना तेव्हा तेव्हा मी त्यांना बोलायला लावेन.
Because our hotel thing, that's our floor, right up there.
खाली ब्रेकफास्ट सुरू आहे. मी आणि पूर्वा हे हॉटेल एक्सप्लोअर करतोय आणि पाठीमागं छान असं स्विमिंग पूल आहे. आम्हाला इथे स्विमिंग वगैरे करायचं नाही, आता पटकन रेडी होतो, 10ला चेकआउट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा 4-5 तास वर, 4-5 तास पुन्हा ट्रॅव्हल. सो येस, असा हा स्विमिंग पूल. येस, चला, मस्त आमचा एक्सपिरियन्स होता या हॉटेलमधला आणि ओव्हरऑल कोल्हापूरचा. एक नाईटसाठीच होतो आम्ही इथं आणि स्टॉप घेतला होता गोव्याला जाण्यासाठी.
Right.
आता आम्ही जवळपास या 9:30 पार झाल्यात आणि आता आपण निघतोय. किती वेळ लागेल आपल्याला तरी?
4 तास.
हां, 4-4.5 तासात पोहोचू आणि हेवी ब्रेकफास्ट केला, म्हणजे ब्रंच झालं आमचं छान.
हो. Yes. Shall we go?
So yes,
Purva.
कोल्हापूरला बाय बाय करून आम्ही चाललेलो आहोत पुढच्या प्रवासाला. कोल्हापूरला आम्ही पुन्हा येणार आहे, कारण आम्हाला आमचं कुलदैवत ज्योतिबा आहे, त्यांचंही दर्शन घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मीचं सुद्धा. आणि घाईघाईत करायचं नाही, खास फक्त देवदर्शनासाठी आणि कोल्हापूर फिरण्यासाठी आम्ही येऊ.
तर जवळपास 10:15 वाजलेत आणि आम्ही कागलच्या पुढं पोहोचलेलो आहोत ना.
या.
आणि जवळपास इथून 4.5 तास दाखवत आहे गोव्याला पोहोचायला. म्हणजे आमचं जे डेस्टिनेशन आहे ना, हॉटेलचा ॲड्रेस टाकलाय, तर 4.5 तास लागेल. वेदर खूप छान आहे, खूप. म्हणजे काल पाऊस झाला 2 दिवस, त्याच्यामुळं हो आम्ही थोडंसं घाबरलोच होतो की उन्हाचा प्रवास कसा होणार.
अरे हो, unexpectedly weather is really really nice.
आणि वी आर हॅपी नाव हा <laughs> वेदर बघून तरी.
Yeah.
बघू गोव्यात आता कसं वेदर असतंय ते. सध्या कोल्हापूरच्या जर्नीपर्यंत छान होता आणि सुरुवात पण छान झाली आहे एकदम.
वाव, रोडच्या साईडचे हे शॉप्स आणि रेस्टॉरंट्स बघून खूप छान वाटलं. ॲक्च्युली US ट्रिपमध्ये आम्ही जायचो ना फिरायला, तेव्हा असेच रेस्टॉरंट असायचे आणि मोठा बोर्ड असायचा, आधीच कळायचं की पुढं रेस्टॉरंट येणार आहेत. इथंसुद्धा हल्दीराम, KFC, Pizza Hut असं लिहिलेला असा हा बोर्ड बघून ना खूप भारी वाटलं. I know इथल्या लोकांना बघून बघून याची सवय झाली असेल, पण मी इतक्या वर्षाने ह्या सगळ्या गोष्टी पाहते आणि भारताच्या बाहेर असणाऱ्या लोकांनासुद्धा ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. I am so happy की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पाहता येत आहेत म्हणून.
नेमका आता कुठल्या घाटातून आपण पुढे गेल्यानंतरच कळेल. पण आता हायवे, हो, आता हायवे संपलाय आणि आपला असा हा सिंगल लेनचा रोड सुरू झाला.
हा आतला रोड आहे. हा हा.
मी या ठिकाणी थांबली आहे आणि तिला पेरू घ्यायचं. There, there. What do you see, Omi? What do you see, sweetie?
Village.
Timepass म्हणून ना गाडीत बसून खायला 2 पेरू घेण्यासाठी मी उतरले होते, पण पेरू इतके फ्रेश आणि छान आहेत ना, मी 1 किलो पेरू घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्या ताईंशी गप्पाही मारल्या.
केलं का पे ऑलरेडी?
हा केले 140 रुपये.
ओके.
आणि खूप छान पेरू आहे, खायला पण दिला त्याने तुकडा एक पेरूचा.
ओके.
Do you hear those पूर्वा खूप छान आहे. पेरू खात आम्ही चाललोय, गावचा मेवा रोडच्या साईडला, म्हणजे मस्त फ्रेश पेरू मिळाले आणि एवढे टेस्टी आहेत. पूर्वाला पण खूप आवडतात पेरू. पूर्वा छान आहे, मीठ आणि चटणी लावून. गावचा मेवा म्हटल्यानंतर नाही का जांभळं, करवंद, चिंचा, बापरे काय काय <laughs> गोष्टी असायच्या. चिप्स बिप्स असं काय आम्ही खात नव्हतो लहानपणी फिरायला जाताना ना, असलंच असायचं. चिंचाचा गोळा खा, आवळे खा, काय काय. की गाडीत किंवा त्या बसमध्ये बसल्यावर बऱ्याच लोकांना उलटी गरगरतं ना, तर आता गोळ्या घेतात, मेडिकलमध्ये मिळतात. तेव्हा कसं लिंबू घ्या आणि आवळा असं काहीतरी घ्यायचे आंबट पदार्थ.
आता आम्ही गडहिंग्लजमध्ये पोहोचलोय आणि बरीच गर्दी आहे इथं.
ते वाटतं आज कुठला रविवार आहे का?
रविवार आहे.
हा, रविवारचं मार्केट आहे, त्याच्यामुळं भरपूर गर्दी आहे.
लेफ्ट राईटला पण दिसतात बघ तुला, बिग बिग लिव्स आहेत ते. त्याचं जे ते ऍक्च्युली जिथं जास्त वॉटर लॉक्ड एरिया असते ना तिथे येतात ते. पण मग खूप अनयुज्युअल आहे. मी ओपन करू? कोणतं गाव आहे हरळी खुर्द हे गाव आहे.
हे
गड, हो रस्ता तर खूपच सुंदर आहे.
मस्त आहे रोड,
गडहिंग्लज सोडल्यानंतर मी गडहिंग्लज खूप वेळा ऐकलेलं आहे, पण मी कधीही गेलेलो नाही गडहिंग्लजमध्ये. आणि आता पहिल्यांदा गेलो तर खूप छान वाटलं. रस्ता खूप सुंदर आहे, दोन्ही बाजूनी गर्द अशी झाडी आहेत.
म्हणजे हिरवळ आहे, शेती आहे, घर आहेत अधून मधून लागणारे.
हो, पण जे झाड आहे म्हणजे ही जी झाड आहेत ना उंच उंच, आणि हे खूप जुनी असणार म्हणजे खूप जुनी, कारण एवढी उंच व्हायला आणि रस्त्याच्या दुतर्फा आहेत ही झाडं.
हो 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 हो, तेच ना.
असं road like really really nice.
हा.
गाडीचं जे सनरूफ आहे ना ते म्हणजे आता यूजमध्ये येते जास्त असं वाटतंय, कारण पूर्वा सारखं ते ओपन करते आणि तिला बाहेरचा व्ह्यू बघायचा आहे. आणि ओंकार सुद्धा थोड्या वेळापूर्वी ते सनरूफ म्हणजे पूर्ण सगळंच ओपन करून बाहेर डोकावत होता पूर्ण पेरू घेताना.
हम्म.
येस, सो Enjoying this road trip.
आहा, मस्त ना. पूर्वाला लॉंग ड्राईव्ह कराय म्हणजे जायचं होतं.
पूनम, कसं वाटतं प्रवास?
मस्त, गारव्याची आठवण आली <laughs> म्हणून.
पूनम, हो ना, आमच्या आवडता अल्बमची गाणी अशी लावली आहेत बॅकग्राऊंडमध्ये, तुम्हाला थोडंफार हे कळत असतील कुठली आहेत ती.
आणि आउटसाइड व्ह्यू,
आणि मस्त अशी राईड. वाव, खूप ओल्ड मराठी अल्बम आहे का हा, त्याच्यात ना ते पावसाची गाणी आहेत सगळे.
हा. काय ते गारवा.
गारवा वाऱ्यावर भिरभिर भिर पारवा आहे का ते,
गारवा
पारवा.
पारवा लाईक the bird.
Favourite आहे ना आपला हा गारवा अल्बम.
आणि दुसरं कोण आहे? याचं अजून एक कोणतं होतं, काय तर होतं.
ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ अंगणात
हा,
पण गारवा म्हणजे
दाटतं. गारवा म्हणजे like cool cool weather, coolness, like ते कूल फील होतं ना, थंड.
no या हा.
चला घाट सुरू झालाय.
ओ
घाटात घाट.
घाटात घाट, वरांदा घाट.
आपण वरांदा घाटला जाऊ शकतो का?
वरांदा वरांदा घाटात तुला काय जायचंय?
पूर्वासारखा. हा काय पूर्वा, वरंधा घाट, वरंधा घाट का बरं?
मला मला वरांदा घाटला जायचंय, कारण मला जायचंय, बघायचंय.
का म्हणजे तू वरंधा घाट म्हणजे तुला कसं काय माहिती? आणि हा
कारण कारण मला खूप सारे माहिती आहे काय काय ना काय तर.
हा, पण नाही वरंधा घाट म्हणतेस ना, एकतर वरंधा घाट हे नाव तुला कसं कळलं?
हा,
आणि सिक्रेट <laughs> निबंध वगैरे होता का वरंधा घाटाचा मग स्कूलमध्ये?
सिक्रेट आहे. हा. नाही, मला स्वप्नात मध्ये आला होता.
अगं बाई.
<laughs> ओ my God, स्वप्नामध्ये आलं होतं वरंधा घाट.
हा. आणि मला ते जायचंय आणि मला बाईकने जायचंय पावसाळ्यामध्ये आणि वर जाऊन आपण भजी खाऊ.
अगं बाई बाई,
It's the coldest hand that run down this land
कसली बाग आहे ते?
काजूची बाग होती बघ ते.
हो का?
where the ocean lands.
या बघ, डावीकडे पण काजूची झाड आहेत बघ.
हा हा,
It's the tallest sound,
या रोडला
नो,
the damn smallest crowd.
म्हणजे खूप कमी गाड्या दिसल्या. हे ओपन करणार आहे
Let their hearts break loud. Far from ever feeling lost with me. I'll push you back toward the land sea. Let go of love, and love is free.
एक, कारण त्याच्या दादा उतरणार.
Stick with me and I will guarantee you're never lost among the crowd with me.
ते कोक घेऊन दिले त्याला मी, ते छान वाटतं.
हा हा, थोडंसं बघितलं मी. मी 60 रुपये नाही, कट करून व्यवस्थित.
पायनॅपल 60 रुपयाला आहे. ते म्हणजे कट करायला नाही आहे म्हणलं आमच्याकडे.
मग नको नको, काही नाही आपल्याकडे आणि काम वाढेल ना.
तर नाही
कट करून वगैरे देत असतील तर खाऊ, जास्त पण पिऊ नको म्हणून.
सरबत पण आहे तिथे.
नको, कोक बास आहे.
We're driving cars on a Mars tonight.
We're passing up to the stars tonight. We wanna go,
बापरे,
तेच ना, एकदम छोटा रोड आहे आणि वळणदार आहे, डेंजर आहे.
इकडं एक हो, खूपच एकदम
<laughs> इंटरेस्टिंग असलं तरी थांबा, सावकाश सावकाश जाऊ दे, अशी काही घाई नाही.
घाट आहे पूर्वला खूप
पूर्वा बघायचं का रोड तुला?
पूर्वा
मी कोल्हापूरहून निघालो आणि गोव्याला जाण्यासाठी तिलारी घाटातून चाललेलो आहोत. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तिन्ही राज्यांना जोडणारा जवळचा मार्ग म्हणून तिलारी घाट ओळखला जातो. आणि आम्हाला इथे घाट रस्त्यात निसर्गाचा खजिना जागोजागी पाहायला मिळाला. डोळे भरून हा निसर्ग आम्ही पाहतोय, एन्जॉय करतोय. बरं झालं आम्ही गाडीतून म्हणजे गोव्याला चाललेलो आहोत, रोड ट्रिप करतोय, खूप छान वाटतंय.
काय तुला You know that? Yeah, so that means there is lot of possibility. बघ बघ बघ, हे फ्रूट आता झाडाला गेलं होत्या. उघडू का तुझ्याकडचं बघ?
नको, मला उलट्या येतात.
बघ बाई बस ना.
Tamarind.
इतकं घनदाट जंगल आहे ना हे, बापरे. आणि रस्ता तर असा एकदम नागमोडी वळणाच आहे. मला वाटतं कुठले तरी प्राणी दिसतीलच नक्की. Right Purva?
I saw koala.
Koala? Oh really man? <laughs> I don't think so this forest has a koala.
Omkar आता म्हणत होता इतकं ब्युटिफुल हा नजारा आहे ना, I want to be cry.
हा
<laughs>
<laughs> नाही नाही, it's like हो.
इतकं सुंदर आहे
I wish we can live here.
जंगलमध्ये. ओंकार, अशा पद्धतीनं आम्ही गोव्यात पोहोचलेलो आहोत.
Oh.
तिलारी घाटातून येणारा खूप सुंदर असा व्ह्यू मी तुम्हा सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आता गोव्यात पोहोचलेलो आहोत ना, इथल्या वेगवेगळ्या गोष्टी बघूयात. छान वाटतं एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली झाडी असतील, रोड असतील, घरं असतील, ते बघण्यामध्ये एक वेगळीच मजा असते. प्रत्येक ठिकाणच्या ना काही ना काही स्पेशल गोष्टी असतात, मग ते वेदर असेल, फूड असेल, तिथलं नेचर असेल, आणि ते पाहायला नक्कीच आम्हाला आवडेल. तर गोवा बघत बघत आम्ही हॉटेलपाशी पोहोचलेलो आहोत. आम्ही हयातमध्ये थांबतोय. या हॉटेलमध्ये आम्ही 2 दिवस राहू. म्हणजे आमचा असा प्लॅन आहे की नॉर्थ गोवा 2 दिवस आणि साऊथ गोवा 2 दिवस. आता नेहमीप्रमाणे जाता जाता हे हॉटेल कसं आहे ते बघूयात. नॉर्मली हॉटेल बुक करताना रिव्ह्यू वगैरे बघूनच हॉटेल बुक केलेलं असतं, पण स्वतःहून इथे येतो आणि जेव्हा डोळ्याने ह्या सगळ्या गोष्टी पाहतो ना तेव्हा छान वाटतं. चेक इन करायला 10 मिनटं तरी लागतील आणि आम्ही कॉल केलाच होता त्यांना यायच्या आधी.
एलिव्हेटर आपल्याला नियर बाय तो घेऊ.
नाही
नाही, माझ्याकडनं सर. मी पाहिलेले नाही सर. आता मायग्रेशन सुरू होतंय.
Oh my God.
Really beautiful.
Wow, मला इतकी ही हॉटेलची रूम आवडली ना, काय सांगू. थोड्या वेळानं आपण टूर देऊ एकदम भारी अशी. आल्या आल्या स्वागत म्हणजे बर्डीनं झालंय.
हो.
आपण म्हणजे बर्ड प्रेमी आहोत, बर्ड वॉचर तर पक्का आहेस तू.
मी बरोबर.
पहिला दोन येऊन गेले, नंतर वेगळ्या प्रकारचे दोन येऊन गेले आणि ही रूम आहा काय मस्त आहे. तर या रूमला अशी ही सुंदर बाल्कनी आणि व्ह्यू तर अप्रतिम. त्याचबरोबर आणखीन एक टेरेस आहे, प्रायव्हेट टेरेस, तिथे चहा वगैरे घेता येईल. आल्या आल्या मला म्हणजे एकदम भारी वाटलं हे सगळं बघून. कालचा व्हिडिओ बऱ्याच लोकांना आवडला, thank you so much. आणि खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, निवांत मी त्याची उत्तरं तर देईनच. कालच्या व्हिडिओला ना आणखीन एक कमेंट आली होती, 4 people in one room म्हणून. तर ताई ही रूम खूप मोठी आहे, याच्यापेक्षा छोट्या रूममध्ये सुद्धा मी संसार केला होता आणि अगदी आनंदानं आम्ही तिथं राहिलो होतो. तर त्याच्यापेक्षा ही रूम तर बऱ्यापैकी मोठी आहे. असं इकडं बेड दिसेल आणि ओमकार जिथं बसलेला आहे ना तो सोफा कम बेड आहे, सो काळजी नसावी. आणि त्यांचाच आणखीन एक प्रश्न होता की तू प्लेननं जायला हवी होतीस, तर असं काही नाही, गोवा एकाच वेळेला बघून होणार नाही. आम्ही पुन्हा कधी तर पुन्हा ट्रिपला इथं गोव्याला येऊ तेव्हा प्लेननं नक्कीच येऊ. आणि बरं झालं आम्ही कारनं आलो, इतका छान व्ह्यू पाहता आला. घाटातनं जेव्हा आम्ही आलो ना तिथला एक्सपिरियन्स थ्रिलिंग होता आणि आजूबाजूचा व्ह्यू म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, तो स्वतः अनुभव घ्यायला हवा आणि तो आम्ही घेतलेला आहे. खूप छान आहे. तर हे आहे बाथरूम आणि इथं सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं होतं ना त्याच ब्लो ड्रायर वगैरे आहे, सोप, शॅम्पू, सगळ्याच गोष्टी, कोंब, परत डेंटल किट वगैरे. फ्रेश झालो आणि लगेचच आम्ही लंचला चाललेलो आहोत. 4:20 झालेत जेवायला, खूप आता उशीर झाला आज आम्हाला. जेवण करून मग आम्ही आराम करू आणि मग संध्याकाळी बीचला जाऊ. आता संध्याकाळ होत आली आहे, बघू आता जेवणासाठी 1 तास जाणार, त्यानंतर आराम 1 तास करणार आणि मगच मग आम्ही बाहेर पडणार आहे, कारण हेक्टिक व्हायला नको असं घाईघाईत सगळ्या गोष्टी, नाही का.
So here Poonam is like ordering a food.
तर हॉटेलचं छान रेस्टॉरंट आहे आणि इथं आम्ही जेवतोय आणि बघता बघता 5ला 10 मिनिटं कमी आहेत.
Yeah. हो.
बाहेर आल्यानंतर असेल टायमिंग इकडे तिकडे होऊन जाते, पण मजा येते.
हो ना. Yeah.
वेगवेगळं फूड आम्ही ट्राय करतोय, Flavour.
Yeah. Yeah. आम्ही काय पाणी बघू
तुला क्रॅब खायचा होता ना, आता नाही म्हणाले का ते?
इव्हिनिंगला आहे, डिनरला.
ओके. तर क्रॅब तू कधीच नाही खाल्ला ना?
खाल्लं ना लहानपणी.
खाल्लाय? ओके.
Hello Puru. Your pizza is here. Purva is here. Poonam is smiling and Omkar is munching and I'm recording.
म्हणजे तो एकदम तुटून पडलाय की
How is it, Puru?
Good? It's pizza. Okay. Great.
हे बघ.
I know.
हां, म्हणजे क्लोज आहे finally.
We used to go to this now.
तिथं ना.
त्या साईडला आमची बिर्याणी आली आहे. म्हणजे आता मला असं नान वगैरे खाण्याची बिलकुल इच्छा नव्हती.
कसं आहे पूनम बिर्याणी?
अजून बघायची आहे, म्हणजे आरोमा तर छान येतोय.
ओके,
येस, हे इकडे ठेवू शकतो आता आपण.
100 out of 10.
ते खाते, मला भूक एवढी लागली आहे ना, म्हणजे सकाळी खाल्लेलं जिरलं आता.
मस्त.
Can you believe he's related to me?
Lunch. तर आजचं लंच आपलं इथं. 5:30 वाजले. जेवेपर्यंत डिनर उशिरा करू, बीचला जाऊ, बसू, मुलांबरोबर खेळू. आज हेक्टिक ॲक्टिव्हिटी काही नाही. असं नाही की गोव्यामध्ये आलोय म्हणून सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला पाहिजे.
हां, या.
ॲक्टिव्हिटी आहेत वेगवेगळ्या.
चला आता आपण आवरूयात आणि सनसेट पाहायला जाऊया.
अर्धा तास आम्ही आराम करू आणि त्यानंतर मुलांना घेऊन बीचवर जाऊ.
Let's go to the beach. Come on.
मुलांना घेऊन बीचला चाललोय आम्ही आणि वॉक करत चाललोय. हॉटेल असंच बुक केलं होतं की तिथून 5 मिनिटाचं अंतर असेल.
काजू, बापरे किती आहेत ते. तर आम्ही हॉटेलपासून बीचपर्यंत वॉक करत आलेलो आहोत. जवळपास 10 मिनटं लागले आम्हाला इथं पोचायला.
चला, फायनली 10 मिनिट वॉक करत आम्ही आलो.
वाव, खूप सुंदर असा व्ह्यू. हा ओशनमध्ये जसं पाण्याच्या लाटा येत आहेत, वारं आहे आजूबाजूला, ह्युमिडिटीसुद्धा आहे आणि सनसेट होण्याआधी आम्ही इथं आलेलो आहोत. आम्हाला सनसेट बघायचा होता ॲक्च्युली.
छान सनसेट होतोय आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय. खूप बिझी आहे आणि इव्हिनिंगला भारी वाटतंय.
खूप जास्त कमेंट्स आल्या होत्या की उन्हाळ्यात गोव्याला जाण्याचा निर्णय चुकीचा आहे तुमचा, हिवाळ्यात जायला हवं होतं, म्हणजे क्रिसमस टाईमला वगैरे. पण आत्ता इथं पोचल्यानंतर असा फारसा उन्हाळा आम्हाला जाणवला नाही. मे बी संध्याकाळ असल्यामुळं उद्या आम्हाला कळेल की किती हॉट आहे इथे. इतका प्रवास करूनसुद्धा मुलं थकलेली नाही आहेत, खूप मजा मस्ती धमाल करतायत आणि त्यांना बघून आम्ही दोघं खूप खुश आहोत. आता आम्ही भरपूर थकलेलो आहोत बीचवर फिरून आणि आता हॉटेल रूमवर जाऊ, आंघोळ वगैरे करू आणि त्यानंतर डिनरच्या वेळेला भेटूयात.
काय ऑर्डर करतोय?
पूर्वासाठी tomato soup, tomato and basil soup, ओंकारसाठी margherita.
I like the pizza and that's it.
Margherita pizza, that's it. For me, I will eat something from the soup and then
Basil soup and a mango mastani.
yeah.
You're so cute in this. Why is it red?
This is Mastani
Mama, who is she?
and it tastes so good.
Oh, and next to a popular actress.
Bread. चलो एन्जॉय.
ओमकारनं लंचला पिझ्झाच खाल्ला होता आणि त्याला त्याची टेस्ट इतकी आवडली ना, त्यानं डिनरला सुद्धा तोच पिझ्झा, मार्गारिटा पिझ्झा ऑर्डर केलेला आहे.
झाले होते. पण आता आम्ही सूप घेतला आणि थोडं स्वीट, ओमकारनं pizza.
I'm tired. I'm done.
You wanna sleep?
Yeah.
And how about you, Ankit? It's good.
Not tired at all.
But you like your pizza, right?
Did you see that?
You like your pizza?
आमचा हलका-फुलका डिनर झालेला आहे, पण बुफेमध्ये काय काय आहे ते बघूयात. खूप सारे ऑप्शन्स आहेत व्हेज आणि नॉन व्हेज. आम्ही 5लाच जेवण केलं होतं, त्यामुळं बिलकुल भूक नव्हती, पण मध्यरात्री भूक लागायला नको म्हणून सूप घेतला होता.
तर असा होता आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस आणि कोल्हापूर ते गोवा प्रवास. समुद्रावर जाऊन आल्यानंतर फारच थकायला झालेला आहे. मुलं खूप टायर्ड झालेत, रूमवर गेल्या गेल्या झोपी जातील. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.